पुनवेच्या दोन दिवसाआधीच वाडीकऱ्यांनी गाड्यांच्या धुऱ्यांना घोड्या अन साडग्याला पाठीमागून धट लावून हळूहळू गाड्या भरायला सुरुवात केली. सगळ्यांची मनं उदासलेली अन उसावलेली होती. सहा सात महिने एक कुटुंब दोन ठिकाणी फाकणार होतं. माणसाला माणूस भेटणार नव्हता. तोडीला जाणारी तगडी माणसं सहा महिने वाडीला मुकणार होती. सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं हसू गायब होतं. अख्खी गोटेवाडी ऊस तोडणीला पण वेगवेगळ्या मुकादमात जाणार होती. सीझनभर उसाशी झट्या घ्यायच्या होत्या. सहा महिने रक्ताचं पाणी करून कारखान्याकडून घेतलेली उचल फेडायची होती. जित्राबांसकट पोटाला पोसायचं होतं. ग्रामस्थांच्या बोलण्यात अन वागण्यात अनामिक तणाव जाणवत होता. मारुतीनं बी ओट्याच्या बाजूला गाडीला घोड्या अन धट लावून उभी केली. साकन सैल करून शिंगट पाटल्या आवळून घेतल्या. गेल्या दोन दिवसापासून उज्ज्वला उदास उदास दिसत होती. तिचा नवरा वसंत पण तोडीला जाणार होता ना. बायका मीठ, मिरची, सौदासूत अन डाळी यांच्यासह आवश्यक लागणारी भांडी, गोधड्या, गोणपाटणी, घोंगड्या सोयीसोयीनं पेटीत आणि पोत्यात भरीत होत्या. बापे मंडळी तोडीची जुपी होईस्तोवर जनावरांना लागणारी वैरण, दाना, गोटा, पेंड यांची सोय करीत होती. काहींनी सरमड अथवा कडबा घेतला होता. काहींनी भुसाचं पोतं टाचून घेतलं होतं, तर काहींनी कुंदा किंवा पोहण्याच्या पेंढ्या घेतल्या होत्या. काही गाड्यांना तट्टे लावले होते तर काही बोडख्याच होत्या. ऊस तोडणीचं काम म्हणजे अंगावर काटा आणणारे क आणणारे कष्ट. ना जावं तर खावं काय, अन जाव जगावं कसं, कुटुंबाला जगवावं कसं. मारुतीच्या घरात मूकपणे सारी कामं सुरू होती. त्याला अख्खं तोडीचं सीझन बाईसारखं चुलीजवळ खपायचं होतं. खारट तुरट रांधून स्वतःसह लेकाला आणि पट्टेकऱ्याला घालायचं होतं. जाई अन उज्ज्वला वाडीवरच राहणार होत्या. वसंत उज्ज्वलाच्या लग्नाला आठ महिने झाले होते. पुढचे सहा महिने वसंत तोडीला परमुलखात अन उज्ज्वला वाडीवर असणार होती. गरिबी अन भूक दोघांना दुभंगणारी अशी होती. मारुतीनं पाचुंदाभर कडबा अन पाचुंदाभर सरमड घेतलं. भुसाची एक गोणीही टाचून घेतली. जाई त्यांच्याबरोबर देण्यासाठी एक एक जिन्नस आठवून एका एका कोपऱ्यात ठेवीत होती. मुलखावर नवऱ्याला कोणाकडून काही मागण्याची गरज पडू नये याची खबरदारी ती घेत होती. तेवढाच घरचा चारा वाचन आणि तो पावसाळ्यात कामसुद्धा येईन म्हणून बकुळी आणि तिचं वासरू झुंबऱ्याला बरोबर न्यायचं ठरवलं होतं. त्यांची वाडीवर जाईकडून खवडव झाली पण नसती. वसंतनं वासराचं नाव झुंबऱ्या ठेवलं होतं. ते नाव वासराच्या बी अंगवळणी पडत होतं. बकुळीची धार कमी झाली होती. झुंबऱ्या कमराला लागत होता. माथ्यावर शिंगांनी घर केलं होतं. झुंबऱ्या उठावदार बाशिंगाचा होता. मारुतीनं वसंताला मदतीला घेऊन सरमडाची सुडी रचून घेतली. ठोकणीनं बुडकं ठोकून घेतलं. वावधानानं पेंढ्या उसकाटू नये म्हणून सुडीला तारीनं ताण दिला. भुसार नीट करून त्याला झापं लावून बंद करून घेतलं.
सुबाना गोटेनं अख्ख्या भावकीला पुनवेच्या राती मारुतीच्या मंदिरात कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला असल्याचं तोंडू तोंडी सांगितलं. पुनवेचा दिवस उजाडला. जो तो एक दुसऱ्याला विचारित होता, झालं का आवरून? झालंच समजा. तुझं? माझं बी होत आलं. संपला संवाद. पुढं बोलायची इच्छाच नव्हती आणि विषयही नव्हता. त्या दिवशी उज्ज्वलाची अंगणवाडी गोटेवाडीतच होती. सकाळपासून तिचं तोंड नि मन कोमेजलेलं होतं. तिनं तासभरच अंगणवाडी भरवली. मुलंही जेमतेम आली. मारुतीसह जवळपास सगळ्यांच्या घरात त्या दिवशी गोडधोड रांधलं जाणार होतं. बाप्यांनी गाड्या भरायची गती वाढवली. बायका दुपारून स्वयंपाकाला लागल्या. लहान लेकरं घरांच्या ओट्यावर आणि अंगणात वाटीत पुरणाचा गोळा, गुळाचा ढेपसा, एखादी कुरडी अथवा दोन चार भजी खात बसल्याची दिसू लागली. कोप्यांच्या शेकारांमधून येरवाळीचं धुराचे लोट निघताना दिसू लागले. गोड वासांचा सगळीकडे घमघमाट सुटला. आता पुढचा घोळ्या मेळ्यानं सण होणार तो वाडीतली तगडी माणसं ऊसतोडीचा सीझन करून आल्यानंतरच. उज्ज्वला घरी आली. घरातलं राहिलेलं काम उरकलं. जनावरांखालचं झाडून घेतलं. अशातच सूर्य कलला. तिची जेवणं करायची इच्छाही नव्हती. नवऱ्यानं आग्रह केल्यामुळे बेसनासंग अर्धी ज्वारीची भाकरी खाऊन ग्लासभर पाणी प्यायली. जाईनं तिसरी पहारी पुरण घातली. वळचणीच्या टोपल्यातून कुरड्या कुडल्या. उतरंडीच्या डेऱ्यातून शेवया घेतल्या. उज्ज्वला सासूला मदत करू लागली. जाईच्या हाताखाली काम करताना ती आता बरंच काही शिकलो शिकलेली होती. एकीकडे सूर्य टेकला आणि दुसरीकडे चंद्रानं डोकं वर काढलं. गडद पडलं. चांदणं लखाकू लागलं. चंद्राचं कोवळं तेज निबार झालं आणि अंधार निवाळला. वाडीकरांची जेवणं रोजच्यापेक्षा येरवाळीच झाली. एक एक ग्रामस्थ हातावर पाणी घेऊन ढेकर देत हळूहळू मंदिराकडे वळू लागला. मंदिरात मेथलबत्ती चमकू लागली. तिचा लख्ख असा उजेड खिडक्या दरवाजातून बाहेर ओसंडू लागला. मृदंगावरची थाप वाडीभर उमटू लागली. टाळाचा एखादा नाद निघू लागला. तंबोऱ्याची तार छेडताच उमटणाऱ्या आवाजानं हृदय कंपित होऊ लागली. मंदिरात वाडी जमा होऊ लागली. आया बाया बोटाला किंवा काखेत लेकरं घेऊन मा येऊ लागल्या. दुसऱ्या हातात बसायला गोंदपाट किंवा घोंगडी दिसत होती. मृदुंगावर तंबोऱ्याचा सूर जुळवला. मारुतीसह पाच लोकांच्या गळ्यात टाळ होते. सुबाना मृदुंगावर होता. तंबोरा आणि चिपळ्या भिकूनाना वाजवीत होते. सारी वाडी जमल्याचं दिसताच विठ्ठलाचा गजर झाला. मृदुंगानं ठेका धरला. भिकूनाना सराईतपणे चिपळ्या वाजवितानाच दुसऱ्या हातानं तंबोऱ्याचा तारा छेडू लागले. या वाद्यांना टाळकरी साथ देत होते. सगळ्या वाद्यांचा एकच संगम झाला आणि भिकूनानाच्या कंठातून अभंगाचे गोड स्वर निघू लागले.
धन मेळवूनी कोटी सवे न ये रे लंगोटी, पाणी खाशील उदंड अंती जाशी सुकल्या तोंडे, पलंग न्याहला सुपती शेवटी गोवऱ्या सांगाती, तुका म्हणे राम एक विसरता श्रम. सुबानानं तुकोबाच्या या अभंगाचा अर्थ समजावून सांगितला. निरूपण झालं. पुढचा अभंग सुरू झाला. कीर्तनात रंग भरू लागला. नाकळती लेकरं माया माऊलांच्या मांडीवर पेंगू लागली. सगळी वाडी भान हरपून कीर्तनातून ज्ञान श्रवण करीत होती. आपलं घर, आपली परिस्थिती आणि आपलं अस्तित्व इसरली होती. सुबाना प्रत्येक अभंगाचं छान निरूपण करीत होता. खेड्यातल्या रहारीतीचे दृष्टांत आणि उदाहरणं देत होता. रोजच्या जगण्यातली बेगडी उदाहरणं देत होता. ते प्रत्येकाच्या मनाला पटत होतं. बाया बापे माना डोलवत होते. रात्र पुढे सरकत होती. मृदुंग, ताऱ्या, चिपळ्या आणि टाळ ठेक्यावर वाजत होते. तो सुमधुर आवाज अख्खी वाडी व्यापून बाहेर उसंडत होता. वाडी भजनात दंग झाली होती. उज्ज्वला बायकांमध्ये बसून ध्यान देऊन कीर्तन ऐकत होती. वसंत मित्रांबरोबर बसला होता. कीर्तन सुरू होऊन तीन तास झाले होते. अर्धी रात्र कधीचीच उलटली होती. उद्या माणसं परमुलखी जाणार होती. वाडी ऊस तोडणीला पांगणार होती. सुबानानं शेवटचा अभंग सुरू केला. नको धरू आस व्हावे या बाळास, निर्माण ते त्यास त्यांचे आहे. आपुला तू गळा घेई उगवुनी, चुकवी जाचणी गर्भवास. ऐवज देखोनी बांधतील गळा, म्हणून निराळा पळतसे. वाद्यांचा एकाच तेल तालावर जोरदार असा ठेका झाला. टाळ मृदुंगाचा एकच गजर उडाला. टाळकऱ्यांनी पावली धरली आणि जागेवरच तीन उड्या मारून कीर्तन संपलं. बायकांनी पेंगणाऱ्या लोक लेकरांना कोणी बखोटीला धरून उठवून बोटाला धरलं तर कोणी खांद्यावर टाकलं. आपापल्या घोंगड्या गोंदपाटं उचलली. जरासा धुरळा उडाला. वाडी आपापल्या घराकडे वळली. गजबजलेलं मारुतीचं मंदर का मंदिर काही मिनिटातच निर्मनुष्य झालं. वलानीवरच्या गोधड्या घेऊन मारुती आणि जाईनं ओट्यावरच पथारी पसरली. वसंतनं कोपीच्या दाराची कडी घातली. दिव्याची वात कमी केली. तो पलंगावर बसला तशी उज्ज्वला त्याच्या गळ्यात पडली आणि ती मुसमुसून रडू लागली. वसंतानं तिच्या केसात अलगद अशी बोटं सरकवली. ऊर तर त्याचाही भरून आला होता. उजू, अगं ये वेडे, एवढ्यातच खसून गेलीस? आत्ताशी कुठं आपल्या संघर्षाला सुरुवात झाली. उज्ज्वलाच्या गालावरचे आसव अलगद पुशीत वसंत म्हणाला. नवऱ्याचे श्वासातले ते शब्द तिच्या कानात अलगद उतरत गेले. संघर्ष शब्दावर तिचे विचार घुटमळले.
मी नाही हो घाबरत संघर्षाला, पण तुम्ही उद्यापासून परमुलखात. ऊस तोडीच्या कामानं थकून जाल. कोयत्यानं हातावर फोड येतील. कोणी बाई माणूस नाही काळजी घ्यायला, ना आई ना बायको. उज्ज्वला स्फुंदत होती. ती रडत होती आणि बोलतही होती. तुझ तुझ्या आठवणी आहेत ना माझी काळजी घ्यायला, मला बळ द्यायला. फक्त एवढंच सीझन. पुढच्या वर्षापासून ऊस तोडीला जाणं बंद. तुझ्याच मिठीत राहणार रोज रात्री. शाळेची बारा वर्ष अक्कल खात्यात गेली. ना नोकरी ना धंदा. पण हारायचं नाही, भिडायचं आणि लढायचं. विचार काय करणार आहे ते? वसंत उज्ज्वलाच्या अश्रुमय डो टपोऱ्या डोळ्यात पाहत म्हणला. काय करणार? उज्ज्वलानं डोळे पुसले. वसंतच्या छातीवरच्या काळ्याभोर केसांशी बोटांनी चाळा करीत विचारलं. हम्म, अशी. अगं, आपल्या गावात कोणाला तेल मीठ जरी लागलं तरी भिसेवाडी नाही तर पितळेवाडीला पळावं लागतं. सीझन होऊन आलो की मी वाडीत लहानसं किराणा दुकान टाकणार आहे. पोटापुरतं सुटलं तरी बस. वसंतनं म्हण मनाला येत बायकोला सांगितलं. तिलाही तो आवडला. चांगलं होईल, लोकांच्या गरजा भागतील अन आपापल्या पण दोन पैसे सुटतील. उज्ज्वलानं पुष्टी जोडली. पण त्याच्यासाठी तुमची साथ पाहिजे आहे मास्तरीनबाई. वसंत उज्ज्वलाचा गाल हळूच ओढीत म्हणला. अहो, माझी साथ तर तुम्हाला जन्मभराची आहेच की. उज्ज्वला नवऱ्याच्या डोळ्याला डोळे भिडवीत बोलली. पण उद्यापासून तुम्ही तिकडं, मी एकटी. तसं समजू नकोस. उज्ज्वलाच्या ओठांवर बोट ठेवत वसंत म्हणाला. अगं, सैन्यातले जवान आणि त्यांच्या बायका कशा सोशीत असतील वर्षानुवर्षांचा एकटेपणा? उज्ज्वला गप्प झाली. तिच्याजवळ खरंच नवऱ्याच्या प्रश्नाचं उत्तर नव्हतं. आपण आपल्याच दुःखाचा आणि अडचणींचा विचार करायला लागलो की त्या मोठ्या वाटतात. दुसऱ्याच्या दुःखात जास्त डोकावला तर माणूस स्वतःला सुखी समजतो. त्यांच्याहून आपण बरे असे त्याला वाटतं. ह्याच्या उलट दुसऱ्याच्या सुखात जास्त लक्ष घातलं की माणूस जास्त दुःखी होतो. हे सुख आपल्या नशिबी का नाही असं त्याला वाटतं. असं म्हणत तो पलंगावर आडवा झाला. वसंत कोपीच्या आड्याकडं एक टक पाहत होता. वा, अंगणवाडीत मी पोरांची मास्तरीण, पण घरी खरे तुम्हीच माझे मास्तर. नवऱ्यावर रेलून बसत उज्ज्वला म्हणली. अगं बाई, हा धडा कोणत्याच शाळेत मिळत नाही. तो आयुष्याच्या शाळेतून शिकावा लागतो. आयुष्य जगताना, जगता जगता ठेचठोकरा खाताना, ठेचाळताना आणि ते दुःख भोगताना लई शिकवून जातं. बायकोला हळूच जवळ घेत वसंत म्हणाला. तरी असं वाटतं उद्यापासून आपला वनवास सुरू. उज्ज्वला मंद जळणाऱ्या दिव्याच्या ज जात ज्योतीकडे पाहत म्हणले.
तसा सवड पाहून महिना दीड महिन्यातून मी येत जाईन तुझ्यासाठी, माझ्या उजूसाठी, म्हणत वसंतनं उज्ज्वलाच्या कमरेला हळूच हात घातला. तिनं स्वतःला पूर्णतः त्याच्या हवाली केलं. वसंतनं हलकेच तिचा आंबाडा सैल केला. कमरेपर्यंतचे केस तिच्या उरोजांवर रुळू लागले. उभयतांच्या शरीरातली उष्णता वाढू लागली. उष्ण ओठ ओठांवर ठेकले. श्वासात श्वास मिसळू लागला. वेळेनं पुढं सरकूच नये असं दोघांनाही वाटत होतं. हातांचे विळखे एकमेकांच्या अंगांना घट्ट असे बसले. श्वास फुलू लागले. अंग प्रत्यंग थरारू लागलं. शरीराचा प्रत्येक अवयव प्रेरित झाला. उज्ज्वलाचा वसंत बहरत होता, उन्मादत होता. ती बहरलेल्या वसंतात धुंद झाली होती. फुललेल्या फुललेल्या वसंताचा मनसोक्त आनंद घेत होती, लुटीत होती. कशा कशाचं भान नव्हतं. अगदी दीड दोन तासांनी दोघांच्या तनातले ताण निवत गेले, शांत झाले, मिठी सैल झाली. श्वासांचे भाते थंडावत गेले. दोन्ही जीव पलंगावर निपचित पडले. भल्या पहाटे भिकू नानाच्या खुराड्यातल्या कोंबड्यानं बांग दिली. त्यांना पहाट झाल्याची वर्दी झाली. सकाळपासूनच वाडीतल्या ग्रामस्थांची लगबग सुरू झाली. आजची शाळा वाडीतच असूनही उज्ज्वला गेली नाही. सगळ्यांची बांधाबांध झाली. न्याहाऱ्या झाल्या की गाय गाड्या जुंपायच्या ठरल्या होतं. संध्याकाळपर्यंत पवना तालुक्याला पोचायचं होतं. सात कोसाचं अंतर कापायचं होतं. जाईनं भांडी, सौदासूत, दानागोटा, कपडे चोपडे सगळं आटवून पेटीत भरलं होतं. गठुडी, पोतं अन पेट्या सोयीसोयीनं गाडीत ठेवल्या. मारुती बायको अन सुनेला अधूनमधून काही सूचना देत होता. हिवराच्या कहालीतलं रब्बीचं पीक अंत दू तूर अजून काढायची होती. त्याची जबाबदारी आता या दोघींवर होती. जाई बी नवरा आणि लेकाला सूचना करीत होती. पट्ट्यावरचा गडी भागीनाथ मारुतीला गाडी भरू लागला. न्याहाऱ्या झाल्या. जाईने तोडकऱ्यांबरोबर देण्यासाठी शिदोरी बांधली. वाटेला लागायची धांदल सुरू झाली. भागीनाथ त्याच्या कपड्यांची पेटी घेऊन आला. ती त्यानं गाडीत ठेवली. त्याला निरोप देण्यासाठी बायको सुनंदा लेकरासह आली. कुलदैवताचं नाव घेत गाड्या जुंपल्या. बैलांना जोते घालून कासरा फेकला. मनं हुंबारली. हुंदके उसळले. रडारड झाली. ऊरभेटी झाल्या. डोळ्यांना पाझर फुटले. पदराचे सेव ओले झाले. टिचभर पोटानं अख्ख्या वाडीला वतन सोडून परमुलकी काढलं होतं. तीन चार म्हातारे, चार पाच म्हाताऱ्या, पाच सहा प्रौढ बाया, दोन प्रौढ माणसं आणि दहा बारा लेकरं इतकीच जीव वाडीवर राहिली होती. दहा बारा शेळ्या आणि पाच सहा जनावरं एवढी जित्राबं मागं उरली होती. बायको आणि सुनेचा निरोप घेऊन मारुती गाडीमागं निघाला. भागीनाथनं एकुलत्या एका लेकाला कुरवाळलं. त्याचे मुके घेतले. बायकोकडे प्रेमळ नजरेनं पाहिलं आणि गाडीत बसला. गाडीच्या साटग्याच्या एका बाजूला बकुळीचं दावं बांधलं होतं तर दुसऱ्या बाजूला झुंबऱ्याचं. भागीनाथ गाडी हाकायला बसला. बैलांना हाकारा झाला आणि गाड्या धकल्या. गाड्या एकीपाठी एक माथ्याची चढण चढू लागल्या.
आये, सांभाळून राहा, एका जीवानं राहा, वसंत आईला म्हणाला. मात्र त्याची नजर उज्ज्वलावरच होती. ती भकास चेहऱ्यानं अन नजरेनं नवऱ्याकडं पाहत होती. वसंतनं आईचं दर्शन घेतलं. त्याच्या पापण्या ओलावल्या होत्या. जाईचे डोळे डबडबले होते. येतो उजू, काळजी घे, बायकोकडं पाहत वसंत म्हणाला अन पाठमोरा होऊन चालू लागला. तोडकऱ्यांना निरोप देण्यासाठी आलेले वाडीतले वर्तळ बाय बायाबापे वाटेवर उभे होते. गाड्या टेकडीचा माथ्या चढल्या. सुंदरी गाडीबरोबर माथ्यापर्यंत गेली. मारुतीनं तिला मागं हुसकून दिलं. गाड्या डांबरी रस्त्याला लागल्या. वसंत चालताना पुन्हा पुन्हा मागं वळून पाहत होता. बायकोला आणि आईला हात करीत होता. त्याचं पोट त्याला पुढं ढकलीत होतं आणि मन मागं ओढीत होतं. पुढच्या उतारावर एकीपाठी एक गाडी नजरेआड होत गेली. वसंत नजरेआड झाला तरी उज्ज्वला तोंडाला पदर लावून त्याच्या वाटेकडं उभी होती. नाकपुड्या फणानत होती. हुंदक्यांनी ऊर आणि आसवांनी डोळे भरले होते. गळ्यापर्यंत आलेला हुंदका ती आतल्या आत जिरवण्याचा प्रयत्न करीत होती. उज्ज्वला कुपीत आली आणि क्षणार्धात तिनं पलंगावर अंग झोकून दिलं. ती मुसमुसून रडू लागली. आसवांनी उशी भिजू लागली. तिची ह्याच पलंगावरची शेज आजच्या रात्रीपासून अनेक महिन्यांसाठी सुनी राहणार होती. त्याच महिन्यात उज्ज्वलाची पाळी चुकली. तिला आठवडाभर शिसारी आली. उज्ज्वलाचा पाय जड झाला आणि जाईच्या आनंदाला उधाण आलं.